अंतःअस्तिप्रारंभ भाग दोन या वैभव ढूस लिखित पुस्तकातील सहावा पाठ, लोक काय म्हणतील. या धड्यात वैभव ढूस यांनी एक साधा पण फार महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. आपण स्वतःसाठी जगतोय की लोकांसाठी? बऱ्याच जणांचं आयुष्य लोक काय म्हणतील या विचारातच अडकून पडलेलं असतं. त्यामुळे नवे निर्णय घ्यायची हिंमत होत नाही, स्वप्न मनातच दडपली जातात आणि आयुष्य दुसऱ्यांच्या अपेक्षांमध्ये वाहून जातं. लेखक सांगतात की खऱ्या अर्थाने जगायचे असेल तर हा भीतीचा भुंगा बाहेर काढला पाहिजे. कारण जेव्हा आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो तेव्हा लोक नेहमीच बोलतात, पण त्यांच्या बोलण्याने आपली दिशा बदलता कामा नये. या धड्याचा संदेश असा आहे की लोकांच्या भीतीत जगणं थांबवा आणि स्वतःच्या स्वप्नांना धैर्याने पंख द्या. चला तर मग ऐकूया लोक काय म्हणतील हा पाठ. लोक काय म्हणतील, मानसिक गुलामीचा तुरुंग. लोक काय म्हणतील या एका वाक्याची ताकद एवढी प्रचंड आहे की संपूर्ण आयुष्याचे प्रवाह बदलू शकतात. एखाद्याचं करिअर कुठल्या वाटेवर वळेल, कुणाशी लग्न होईल की नाही, किती शिकावं, कुठे राहावं, इथपासून ते आपण खरंच कोण आहोत याचं उत्तर काय असावं हे देखील या एका वाक्यावर अवलंबून ठरतं. ही मानसिकता इतकी खोलवर रुजलेली आहे की स्वतःचं मन काहीतरी सांगत असतानाही आपण बाहेरच्या आवाजांकडे पाहतो आणि मनात वाटतं, छे, हे केलं तर लोक काय म्हणतील. पण हे लोक कोण आहेत? ते तुमच्या घरी येऊन तुमच्या स्वप्नांना पाणी घालतात का? ते तुमचं दुःख सो सोसतात का? ते अपयशाची किंमत मोजतात का? उत्तर एकच, नाही. तरीही आपण त्यांच्या मतांच्या पायात आपली स्वप्न गाळून टाकतो, कारण आपल्याला सांगितलं गेलंय की स्वतःपेक्षा समाज जास्त महत्त्वाचा आहे. पण हे शिकवताना एक गोष्ट विसरली गेली. समाज हा आपल्या समजुतींचा, कृतींचा आणि बदलांच्या माणसांचा बनतो. तो आपोआप होत नाही किंवा बदलत नाही, तो कुणीतरी उठून बदलतो आणि त्यावेळी त्याला लोक काय म्हणतील हे ऐकून नक्कीच थांबता आलं नसतं.
ही भीती म्हणजे मानसिक गुलामीचा अदृश्य तुरुंग आहे. शरीर मोकळं असतं, पण मन जखडलेलं. आपण हसतो, बोलतो, जगतो, पण स्वतःसाठी जगत नाहीत. कारण आत कुठेतरी सतत एक सावली आपल्याला थांबवत असते. लोकांच्या अपेक्षांचा पिंजरा तोडू नकोस. आणि इथेच आपलं खरं नुकसान होतं. कारण जेव्हा माणूस स्वतःच्या आवाजावर विश्वास ठेवणं सोडतो, तेव्हा त्याचं आयुष्य खरं म्हणजे त्याचं राहतच नाही. ते फक्त समाजाच्या आरशात त्याला दाखवलं गेलेलं प्रतिबिंब बनून राहतं. प्रत्येक वेळी मनात स्वप्न उमलतं, काहीतरी वेगळं करायची जिद्द जागृत होते, तेव्हा समाजाच्या मतांचा एक धसका समोर उभा राहतो आणि बऱ्याचदा आपणच मागे हटतो. कारण त्या क्षणी आपल्याला वाटतं की माझं आयुष्य समाजाला खुश ठेवण्यासाठी आहे. पण हे खरं नाही. कारण समाज काही वेळासाठी टाळ्या वाजवतो, काही वेळासाठी टीका करतो आणि लगेच पुढच्या गोष्टींकडे वळतो. पण आपलं स्वप्न, आपलं ध्येय ते कायमच आपल्याला बोलावत राहतं. या वाक्याला झिडकारणं ही केवळ बंडखोरी नाही, ती आत्ममुक्ती आहे. जेव्हा तुम्ही ठरवता की लोक काय म्हणतील याला थारा नाही, तेव्हाच खरी उड्डाण सुरू होते. अन्यथा तुम्ही कितीही सक्षम असलात, कितीही बुद्धिमान असलात, पण जर तुमच्या निर्णयांचा पाया हा समाजाच्या अनुमतीवर उभा असेल तर ही इमारत नक्कीच कोसळणार. त्यामुळे आता वेळ आली आहे या मानसिक गुलामीचा तुरुंग मोडून काढायची, स्वतःच्या मनाचा आवाज ऐकायची आणि ठामपणे सांगायचं, माझं आयुष्य मी घडवणार आहे, लोक नाहीत. कारण शेवटी इतिहास त्याचं नाव घेतो ज्याने लोक काय म्हणतील या प्रश्नाला लाथ मारून स्वतःची वाट स्वतःच तयार केली. समाजाच्या नजरा एक अदृश्य कॅमेरा. समाज हा एक विचित्र कॅमेरा आहे. त्याला ना स्विच ऑफ आहे ना मेमरी फुल होते. तो सतत तुमच्याकडे बघतोय असं तुम्हाला वाटत राहतं आणि त्या वाटण्याचं बळ एवढं अधिक असतं की त्याच्या नजरेखाली तुम्ही तुमचं खरं रूपच विसरता. आपल्याला सतत असं वाटतं की आपण काहीतरी बोललो, घडलं, चुकलो, वेगळं केलं तर समाज आपल्याला पाहिल, टोचेल, हसेल, टीका करेल. आणि म्हणूनच प्रत्येक निर्णयाचं मूळ ठरतं समाज काय म्हणेल. हे अदृश्य कॅमेरा इतक्या काळजीपूर्वक फोकस करत असतो की आपणच आपली क्रिएटिव्हिटी, आत्मविश्वास आणि बंडखोरी त्याच्यापुढे झुकवतो. माणूस आयुष्यात जेव्हा काहीतरी वेगळं करायचं ठरवतो, व्यवसाय बदलायचा, हटके करिअर निवडायचं, प्रेमविवाह करायचा, गाव सोडून शहरात पाय ठेवायचा, तेव्हा सर्वात आधी त्याच्या डोक्यात उमटणारा विचार हा स्वतःचा नसतो. तो विचार असतो, लोक काय म्हणतील? आणि हीच सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की आपल्या मनाचं कॅमेरा समाजाच्या रेकॉर्डिंगसाठी चालवतोय आपण. या सतत पाहिल्या जाण्याच्या कल्पनेतून माणूस सुरक्षित निर्णय घेतो. म्हणजेच जे समाजाने मान्य केलंय, जे परंपरेनं स्वीकृत आहे, जे बहुसंख्यांनी केलंय तेच आपण करत राहतो. याला मान्यतेची गुलामगिरी म्हणतात. आणि या गुलामगिरीमुळे जे अवघड आहे, जे विचित्र वाटतं, जे धाडसी आहे ते आपल्या पोहोचीत असूनही दूर जातं. आयुष्याची संधी दाराशी उभी असते, पण आपण त्या दाराला समाज काय म्हणेल या कुलपानं बंद ठेवतो. पण प्रश्न असा आहे की जे सुरक्षित आहे ते नेहमी योग्य असतं का? जे सर्वांनी केलंय तेच तुम्ही कराल तर वेगळेपणाचं मूल्य कसं सापडेल? एक गोष्ट लक्षात ठेवा, समाज हा नेहमीच कथेचा शेवट बघून टाळ्या वाजवतो, पण कथा लिहिताना तो फक्त शंका घेतो. म्हणूनच सुरुवातीला तो हसतो, शंका घेतो, विरोध करतो, पण यशाच्या टप्प्यावर तोच समाज झुकतो. त्याच कॅमेऱ्यातून मग कौतुकाचे फोटो उमटतात. तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न, तुमचं वेगळेपण हे या अदृश्य नजरेच्या भीतीने गमावू नका. समाजाच्या नजरेतून वागणं म्हणजे सतत अभिनय करणं. पण जीवन हे नाटक नाही, ते प्रयोगशाळा आहे.
चुकायचं, शिकायचं, उठायचं आणि पुन्हा नव्यानं घडायचं. हे सगळं करताना लोक बघतीलच, पण त्यांचं बघणं तुमचं थांबवणं ठरवत असेल तर आयुष्य केवळ सादर केलेलं नाटकच राहील, जगलेलं नाही. म्हणून या अदृश्य कॅमेऱ्याला डिटॅच करा. तो आहेच, पण त्याला अभिनय दाखवण्याची गरज नाही. त्याला कृती दाखवा, यश दाखवा, त्याला उत्तर द्या. माझं आयुष्य मी जगतोय आणि कधी एक दिवस तुमच्या कॅमेऱ्यात मी ऐतिहासिक फोटो म्हणून दिसेन.